नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे.
ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ माधवराव गाडगीळ यांचे बुधवारी रात्री अकरा वाजता डॉक्टर शिरीष प्रयाग यांच्या हॉस्पिटलमध्ये निधन झालेले असून गुरुवारी संध्याकाळी चार वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील, अशी माहिती माधवराव गाडगीळ यांचे चिरंजीव सिद्धार्थ गाडगीळ यांनी दिली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये संयुक्त राष्ट्राची पर्यावरण संस्था असलेल्या युनिप चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला होता. माधवराव गाडगीळ हे पर्यावरणतज्ज्ञ असून त्यांनी अनेक दशकांच्या संशोधन आणि सामाजिक कार्यातून पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रयत्न केले होते. राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या धोरणांचा आणि योजनांचा पर्यावरणावर होणारा परिणाम तपासण्यासाठी त्यांनी अनेक संशोधनं केली होती. संयुक्त राष्ट्राच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर माधवराव गाडगीळ यांना लहानपणापासूनच समाजातल्या कनिष्ठ स्तरावर राहणाऱ्या व्यक्तींच्या हक्कांचं महत्त्व त्यांना कळलेलं होतं. माधवराव गाडगीळ यांचे वडील धनंजय गाडगीळ हे अर्थतज्ज्ञ होते. अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रामध्ये मानाचं स्थान मिळवलेल्या गोखले इन्स्टिट्यूटचे ते स- संस्थापक संचालक होते. माधवराव गाडगीळ लहान असताना त्यांच्या वडिलांसमोर सकाळी भारतात उभा उभारण्यात येत असलेल्या एका जलविद्युत प्रकल्पावर गेले. त्या प्रकल्पामुळे त्या भागात मोठी जंगलतोड करण्यात आली होती. त्या प्रसंगाबाबत बोलताना गाडगीळ यांनी यू एन ई पीच्या वेबसाईटला सांगितले की, माझे वडील मला म्हणाले की आपल्याला विजेची गरज आहे, भारताची औद्योगिक क्षेत्रात वाढ होणं गरजेचं आहे, पण त्यासाठी जो पर्यावरणाचा ऱ्हास होतो, सामान्य माणसांना अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं, त्याचं काय? आपण खरोखरच ही किंमत मोजली पाहिजे का? अशाच अनुभवातून माधवराव गाडगीळ यांना पर्यावरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन विकसित झाला आणि त्यांनी सुमारे सहा दशकं पर्यावरण संरक्षणासाठी अथक परिश्रम घेतले. या विषयावर माधवराव गाडगीळ यांनी सात वेगवेगळी पुस्तकं लिहिलेली असून त्यांनी दोनशे पंचवीस वैज्ञानिक शोधनिबंध देखील लिहून झाले आहेत. उद्योग आणि हवामान बदलाचा भारताच्या पश्चिम घाटावर होणारा परिणाम तपासण्यासाठी तयार कर केलेल्या गाडगीळ अहवाल हा पर्यावरण क्षेत्रातील ऐतिहासिक अहवाल समजला जातो. माधवराव गाडगीळ यांनी केलेल्या संशोधन आणि कार्यामुळे सामान्य माणसांमध्ये पर्यावरणाविषयी असणारी जागरूकता वाढवण्यास तर मदत झालीच, पण नैसर्गिक स्रोतांचा जतन, संवर्धन आणि रक्षणासाठी सरकारी बनवलेल्या सरकारी धोरणावर देखील गाडगीळ यांच्या कार्याचा प्रभाव दिसून येतो. भारतातील पश्चिम घाट हा जगातला महत्त्वाचा जैवविविधता हॉटस्पॉट म्हणून ओळखला जातो. दोन हजार दहामध्ये तत्कालीन केंद्र सरकारनं ज्येष्ठ पर्यावरणशास्त्रज्ञ डॉक्टर माधवराव गाडगीळ यांच्या नेतृत्वात पश्चिम घाट तज्ज्ञ समस्ती समिती Western Ghats Expert Ecology Panel स्थापन केली होती. गाडगीळ समिती अहवालावर देशभरात विशेषत्वानं ज्या प राज्यातून पश्चिम घाट जातो तिथं मोठी वादळा वादळी चर्चा झाली, आजही होत आहे. गाडगीळ समितीनं तिच्या अहवालात पहिल्यांदा इकॉलॉजिकली सेन्सिटिव्हिटी झोन ई एस झेड तयार करण्याची कल्पना मांडली आणि पश्चिम घाटाचे विविध भाग, तिथे असलेल्या जैवविविधता आणि मानवी वस्ती यानुसार हे ई एस झेड तयार करावे असं सुचवलं गेलं. गाडगीळ समितीनं एकूण पश्चिम घाटांचा साठ टक्क्याहून अधिक भाग इकॉलॉजिकली सेन्सिटिव्ह करावा असं सांगितलं होतं. ज्या काळामध्ये खऱ्या अर्थानं माधवराव गाडगीळांच्या विचारांची आणि त्यांनी सुचवलेल्या वेगवेगळ्या गोष्टींची गरज असताना त्यांचं निधन हे खरं तर एक मोठी हानी म्हणता येईल. परंतु त्यांनी जो अहवाल सादर केलेला होता, माधवराव गाडगीळ यांचा पं पश्चिम घाट अहवाल सन दोन हजार अकरा साली आला. तो अहवाल या निमित्ताने आपण त्या अहवालामध्ये कोणत्या तरतुदी करण्यात आलेल्या होत्या, शासनाला कोणत्या गोष्टी सुचवण्यात आलेल्या होत्या, त्याचा उहापोह या निमित्ताने आपण करूया. या समितीचे नाव होते Western Ghats Ecology Expert Panel, W G E E P. या समितीचे अध्यक्ष होते होते डॉक्टर माधवराव गाडगीळ. या अहवालाची स्थापना दोन हजार दहा साली करण्यात आली आणि दोन हजार अकरा साली हा अहवाल आला. उद्दिष्ट पश्चिम घाटाचे दीर्घकालीन पर्यावरण संरक्षण व त्याच्यातून शाश्वत विकास हे उद्देश त्या ठिका ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. या निमित्तानं जगातील जैवविविधतेचा हॉटस्पॉट शोधण्यात आला. अनेक स्थानिक वनस्पती व प्राणी, नद्यांचे उगम, पाणी, हवामान व शेतीवर या अहवालामध्ये मोठा प्रभाव आपल्याला दिसतो. पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदन से संवेदनशील क्षेत्र ई एस ए, पश्चिम घाटातील सुमारे चौसष्ट टक्के क्षेत्र पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र ई एस ए घोषित करण्याची शिफारस यामध्ये करण्यात आलेली होती. त्यामध्ये त्यांनी तीन स्तर सुचवलेले होते. पहिला स्तर ई एस ए एक अतिसंवेदनशील, ई एस ए दोन मध्यम संवेदनशील आणि तिसरा कमी संवेदनशील अशा प्रकारचे तीन स्तर त्या अहवालामध्ये दर्शवण्यात आलेले होते. प्रतिबंध व निर्बंध या निमित्तानं त्यांनी मुख्य शिफारसी यामध्ये केलेल्या होत्या. ई एस एमध्ये कडक निर्बंध नवीन खाणकामाला केलेलं होतं, मोठं धरण प्रकल्पांना करण्यात आलेलं होतं, तापविद्युत प्रकल्प, मोठ्या प्रमाणावर जंगलतोड, त्याचबरोबर मर्यादित पर्यावरणपूरक विकास आणि स्थानिक गरजांनुसार नियमन या गोष्टी त्यांनी त्या अहवालामध्ये सुचवण्यात आलेल्या होत्या. यामध्ये त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट नमूद केलेली होती की स्थानिक लोकांचा सहभाग यामध्ये असला पाहिजे, म्हणजे ग्रामसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांना निर्णायक अधिकार या अहवालाने अहवालामध्ये नमूद करण्यात आलेले होते. पारदर्शकता व लोकसहभागावर भर, शेतकरी, आदिवासी, स्थानिक समाजाचे हक्क सुरक्षित ठेवणे हे हे या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर नवीन प्राधिकरणाची शिफारस त्यांनी करण्यात आलेली होती. राष्ट्रीय स्तरावरील स्वतंत्र प्राधिकरण निर्माण करावं, संरक्षण, नियमन व त्यासाठी अम त्यासाठी अंमलबजावणीसाठी हे प्राधिकरण काम करेल असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं. विकासाबाबतची भूमिकाही त्यांनी त्या अहवालामध्ये नमूद केलेली होती. अहवाल विकासविरोधी नाही, पण असंयमित विध्वंसक विकासाला विरोध त्यांनी त्या ठिकाणी दर्शवलेला होता.
हा, जाऊया.
स्थानिक रोजगार, शेती, पारंपरिक आणि उपजीविकांना त्या अहवालामध्ये पाठिंबा दर्शवण्यात आलेला होता.
हा, घेतो.
या अहवालाबाबत अनेक वाद आणि विरोध झाले. लोकवस्ती, शेती, उद्योगावर परिणाम होईल अशी भीती या अहवालामध्ये अहवालातून निर्माण होईल अशा प्रकारचा विरोध त्यावेळी झाला. त्यामुळे तीव्र राजकीय व सामाजिक विरोध त्या अहवालाला झालेला आपल्याला दिसून येतो. पुढे त्यानंतर मग गाडगीळ अहवालानंतर कस्तुरीरंगन समिती नेमली गेली. कस्तुरीरंगन अहवाल ई एस ए क्षेत्र चौसष्ट टक्क्यावरून सदतीस टक्के केले आणि काही नियम त्यानंतर सौम्य करण्यात आले. गाडगीळ अहवा अहवालाचे सार जर आपल्याला म्हणता येईल तर पश्चिम घाट वाचवायचा असेल तर स्थानिक लोकांना बरोबर घेऊन वैज्ञानिक व कडक पर्यावरण नियमन करणे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारचे या अहवाल या निमित्तानं आपल्याला चर्चे चर्चेला येतो. खरं तर या आजकालच्या जमान्यामध्ये मोठमोठ्या मोठ्यावर वृक्षतोड होते, वेगवेगळ्या ठिकाणी जंगलतोड सुरू आहे, मोठमोठ्या खाणींना परवानगी दिली जाते, रस्त्यांचं निर्माण त्या ठिकाणी होतं आहे आणि रस्ते निर्माण करत असताना शेकडो झाडं, हजारो झाडांची कत्तल करण्यात येत आहे. त्यांनी विकासाला आमचा विरोध नाही, परंतु पर्यावरणाचं रक्षण होणं अत्यंत गरजेचं आहे अशा प्रकारच्या अहवालामध्ये दोन हजार अकरा साली सांगितलेलं होतं. ज्या वरण घाटातून आता रस्ता सुरू आहे त्याबाबतही त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे झोन त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले होते, संवेदनशील, अतिसंवेदनशील अशा पद्धतीनं त्याही ठिकाणी आपण आता बघितलं की गेल्याच काही दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेला होता की जो रस्ता होतोय त्या रस्त्याला लागूनच मोठ्या प्रमाणावर खाणी होत आहेत, त्या ठिकाणाहून मोठमोठ्यावरून जंगलाची तोड होते, त्याचबरोबर उत्खनन होतं आहे आणि त्यामुळं पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास झालेला आहे. आज जे वेग प्रकारचा विकास होतोय तो विकास का नक्की भकास होतोय, तो विकास हा विनाशाच्या दृष्टीने होतोय का हे पाहण्याची गोष्ट गरज आता निश्चित निश्चितेने आलेली आहे. आणि त्या दृष्टीनं या माधवराव गाडगीळ यांनी जो अहवाल पश्चिम घाट विकासाच्या बाबतचा जो अहवाल मांडलेला होता तो अहवाल आता त्याची खरंच खऱ्या अर्थानं समाजाला आणि राज्याला गरज आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि तीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल की त्यांच्या अहवालाची मध्ये ज्या काही तूर्त पूर्तता क करण्याची वेळ आता राज्यकर्त्यांवर आणि राजकारण्यांवर आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तीच श्रद्धांजली त्यांना ठरेल. पर्यावरणाचं रक्षण करणं हीच श्रद्धांजली माधवराव गाडगीळ यांना या निमित्तानं आपल्याला करता येईल.